कोल्हापुरातील रूद्रांश अॅकॅडमीच्यावतीनं नृत्य आणि नाट्य प्रशिक्षणाबरोबरच विविध सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. गुरुपौर्णिमेनिमित्त आणि संस्थेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना पुरस्कार दिले जाणार आहेत. शनिवारी दुपारी 4 वाजता गोविंदराव टेंबे नाट्यमंदिरमध्ये पुरस्कार वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती अकॅडमीचे अध्यक्ष दीपक बिडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कोल्हापुरातील रूद्रांश अकॅडमीच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलंय. शनिवार 12 जुलै रोजी दुपारी 4 वाजता देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे नाट्य मंदिरामध्ये पुरस्कार वितरण होईल. त्यामध्ये तेंडल्या चित्रपटाचे निर्माते सचिन जाधव, कागल तालुक्यातील सावर्डे खुर्द इथं रेशीम शेतीचा प्रयोग करणारे अश्विनी सुनील जरग आणि jotiba मालवेकर यांना कर्तृत्ववान सावित्री jotiba पुरस्कार दिला जाईल. तर टेरेस गार्डनिंगमध्ये रोल मॉडेल बनलेले Kolhapur चे डॉक्टर दिलीप सदाशिव माळी, शाहूवाडी तालुक्यातील डोंगराळ भागाला पर्यटन केंद्रात रूपांतर करणाऱ्या गोठणे ग्रामस्थ आणि महिलांना वात्सल्य सिंधू आई पुरस्कार दिला जाणार आहे. तसंच अकॅडमीच्या गुणवंत कलाकारांना पारितोषिकं दिली जाणार आहेत. त्यानंतर रूद्रांश अकॅडमीच्या कलाकारांचा कलाविष्कार सादर होणार आहे. Channel B हे या कार्यक्रमाचे माध्यम प्रायोजक आहेत, असं दीपक बिडकर यांनी सांगितलं.